नमस्कार, मी दीपाली. हिवाळा चालू झाला की आपल्याकडे आवळ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात येतो आणि आवळ्याचे वेगवेगळे प्रकारचे आपण बनवतो. तर पण आज मी तुम्हाला असा एक प्रकार दाखवणार आहे की तुम्ही गरम गरम डाळ भाताबरोबर नक्की ह्याला एन्जॉय करा. आवळ्यापासून होणारे फायदे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. Thank you. इकडे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचं पुसून घेतलेलं आहे. आणि इथे मी किसणी घेतलेली आहे छोटीवाली, तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही मोठी घेऊ शकता. आणि आवळा हा मी चांगल्यापैकी त्याच्यावरती किसून घेत आहे. आणि ह्याच्या ज्या बिया असतात ह्याचा पण खूप चांगला फायदा आहे. हे तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि रोज सकाळी त्याला गॅप यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकून. इकडे मी आवळे अर्धा किलो किसून घेतलेले आहेत, बघा अशा प्रकारे घेतले करून घेतलेले आहे. आणि आता इकडे मी गूळ घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे हे पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि हा बारीक चांगला मी कापून घेतलेला आहे. इकडे मी अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. माझ्याकडे सुंठ नव्हतं म्हणून मी अद्रक वापरला. इकडे तुम्ही सुंठसुद्धा वापरू शकता. आणि ह्यासुद्धा मी किसून घेतले घेणार आहे. इकडे मी कढाई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी कढईमध्ये मी गॅस पेटवला नाही आहे. आधी मी हे गुळाचा थर लावणार आहे आणि त्याच्यावरती आवळ्याचे असे मी थर लावणार आहे. असे मी एकदम लेअर लावून घेणार आहे ह्याचे. इकडे आपले लेअर लावून झालेले आहेत आणि आता मी गॅस ऑन करत आहे. आता हे आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून पाच मिनटं झालेली आहेत. तर मी ओपन करून बघते, बघा ह्याचा पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि हे आता मी मिक्स करून घेत आहे. ह्याचे आपल्याला आवळ्यांचे फायदे असतात मी तुम्हाला सांगते. आवळा खाल्ल्याने आपल्याला अनेक फायदे होतात,
जसं की प्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते, त्वचा आणि डोळे याचे आरोग्य सुधारते आणि केस निरोगी ठेवते. यामध्ये विटामिन सी आणि अँटीऑक्साईड भरपूर प्रमाणात असल्यामुळे सर्दी आणि खोकल्यासारख्या लक्षणावरती आराम देते.
आवळा खाल्ल्याने त्वचेवरती आपला ग्लो येतो, केस गळणे थांबतात, कंबरदुखी थांबते, पाठदुखी थांबते आणि थंडीमध्ये असे आपले पाय बी अकडतात तेही ह्याच्याने खाल्ल्याने थांबतं. आणि त्याचबरोबर हे तुम्ही गरम गरम वरण भाताबरोबर तरी ख खाल्लं तरी खूप अप्रतिम लागतं. हो, इकडे मी आवळ्याचं मुरंबा बनवत आहे. आपल्या थंडीच्या दिवसामध्ये जेवणाची चव वाढवण्यासाठी मी इकडे आवळ्याचा मुरंबा बनवत आहे.
परत ह्याला मी झाकण लावून पाच मिनटं ठेवलं आणि परत मी त्याला ओपन करून त्याला चांगल्यापैकी हलवत आहे. आता इकडे तुम्ही बघत असाल की इथे आवळ्याचा कलर ना आपला चेंज झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी किसून ठेवलेलं अद्रक जे आहे ते आता मी टाकत आहे. खोकल्यासाठी आपल्याला अद्रकचाही खूप फायदा चांगला होतो. थंडीमध्ये आपल्याला सतत खोकल्याचा त्रास होत असतो, त्याच्यासाठी आपल्याला हे खूप चांगलं आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे सुंठाची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि हे आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य ॲड करूया. इकडे मी काळा मीठ घेतलेला आहे, हा मी एक चमचा टाकलेला आहे. आणि इथे आपला घरचं जो वापरणारा मीठ आहे तो मी टाकलेला आहे पाव चमचा. काळ्या मिठाने ना मोरंब्याला खूप अप्रतिम अशी चव येते. आता हे सुद्धा आपण एकजीव करून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे मी दालचिनीचे काही तुकडे टाकलेले आहेत. इकडे मी चार वेलची घेतल्या, ह्याच्याने सुगंध खूप छान येतो. हे असे आपल्याला ओपन करायचे आहेत आणि टाकायचे आहे. असं चेचायचं वगैरे नाही आहे, फक्त ओपन करायचं आणि टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे आता आपण चांगल्यापैकी हलवून घेऊया. इकडे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे फक्त आपल्याला कलरसाठी वापरायचं आहे. याच्याने क मोरंब्याला छान असे कलर येतं. खाताना हे आपल्याला आंबट, गोड, तिखट अशी याला अप्रतिम चव येते. म्हणून मी तुम्हाला म्हणाली होती हे गरम गरम वरण भाताबरोबर अप्रतिम अशी ही चव देते. पण आपल्याला लाल मिरची पावडर ही शेवटलाच टाकायची आहे. आणि आता हा मोरंबा आपला हा रेडी झालेला आहे. आणि ह्या मोरंबा आता आपल्याला थंड झाल्यावरती काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचा आहे. इकडे आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता हे मी थंड करायला ठेवलं ठेवत आहे. तर बघा इकडे मी थंड करायला ठेवलं होतं, तर हे थंड करून झालेलं आहे. तर आता मी हे काचेच्या बरणीमध्ये भरत आहे. तर इकडे मी काचेची बरणी घेतलेली आहे. काचेच्या बरणीमध्ये मोरंबा खूप दिवस टिकतो आणि छान राहतो. याला बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. इकडे बघा मोरंबा मी अगदी वरपर्यंत भरलेला आहे आणि ही काचेची बाटली बंद झाकण लावून ठेवत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you so much.